अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यापूर्वी तिच्यावर बलात्कार करण्यासाठी आरोपीने वापरलेल्या हॉटेल लॉज मालकाला राहुरी पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय येथून आरोपी शुभम सत्रे याने एका अल्पवयीन मुलीला माझं तुझ्यावर प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू, तू माझ्यासोबत आली नाही तर मी तुझ्या आईवडिलांना जीवे ठार मारून टाकेन असा दम दिल्याने संबंधित अल्पवयीन मुलगी शुभमच्या मोटरसायकलवर बसून राहुरी तालुक्यातील गुहा गावातील मैत्री हॉटेल येथे तो तिला घेऊन गेला. तेथील हॉटेल चालकानं देखील संबंधित अल्पवयीन मुलीच्या वयाची खातरजमा न करता आरोपीस आणि अल्पवयीन मुलीस हॉटेलच्या खोलीत प्रवेश दिला. त्यानंतर आरोपी शुभम सत्रे यानं संबंधित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर तिला अहमदनगर येथे मोटरसायकलनं घेऊन गेला आणि तेथून एका चारचाकी वाहनाने अहमदनगर ते बीड येथे अज्ञात ठिकाणी तो तिला घेऊन गेला. त्यानंतर संबंधित घटनेबाबत पीडितेच्या घरच्यांना माहिती मिळाल्याने पीडितेच्या नातेवाईकांनी तिला घरी आणल्यानंतर याबाबत राहुरी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून संबंधित प्रकरणी आरोपी शुभम सत्रे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याला बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली होती. तसेच सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. तर गुहा येथील हॉटेल मैत्री पार्कचा हॉटेल मालक आरोपी रवींद्र जाधव याला तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, विभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपुंजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या पथकानं केली आहे.
राहुरी पोलीस स्टेशन येथे आम्ही चार्ज घेतल्यानंतर अपहरण झालेल्या गुन्ह्यांचा ज्यावेळी अभ्यास केला त्यावेळी असं लक्षात आलं की राहुरी येथून सुमारे एक्केचाळीस मुलींचं अद्यापपर्यंत अपहरण झालेलं होतं मागच्या वर्षभरात आणि त्यापैकी छत्तीस मुली मिळून आलेल्या होत्या. अजूनही पाच मुलींचा शोध घेणे चालू आहे. त्याच दरम्यान वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी देवळाली प्रवरा येथील एक एका शाळेमधून एका मुलीचे आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस राहणार देवळाली प्रवरा याने माझे तुझ्यावर प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू अशा भूलतापा देऊन तिचं अपहरण केलं आणि तिला अपहरण करून तिला मोटरसायकलने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे तिथे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर तेथील हॉटेल चालक रवींद्र युसुफ जाधव याने कुठलीही शहानिशा न करता ती मुलगी अल्पवयीन वयीन आहे ती की काय याची खात्री न करता कुठलंही त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र न घेता त्यांना हॉटेल अवेलेबल करून दिलं.
आणि त्या रूममध्ये सदर अपहरण झालेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आले त्या युवकाकडनं आणि त्याच्यानंतर त्या लैंगिक अत्याचारानंतर त्या युवत त्या युवतीला त्या मुलीला घेऊन तो परत नगर येथे गेला आणि नगरवरनं चार चाकी वाहनाने तो परत तिला कुठेतरी अन्य ठिकाणी घेऊन जात असताना सदरबाबत तिच्या नातेवाईकांना, तिच्या घरच्यांना माहिती मिळाली. त्यामुळे तिच्या घरच्यांनी तिला घरी येऊन तिच्याकडे विचारणा करून झालेल्या प्रकाराबाबत माहिती विचारली आणि राहुरी पोलीस स्टेशन येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार नोंदवली. दाखल त्यावरून आपण भारतीय दंडविधान संहितेचे कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे शहात्तर तसेच पॉस्को कायद्याचे कलम चार आठ बारा अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे शुभम राजेंद्र सत्रे वय बावीस यास बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली होती आणि त्याला सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली होती. तपासादरम्यान असं निश्चित झालेलं आहे की जो हॉटेल चालक होता त्याने या गुन्ह्यामध्ये त्या मुलीचं आधार कार्ड, ओळखपत्र कुठलीही शहानिशा न करता ती अल्पवयीन असताना तिला जे लॉज उपलब्ध करून दिला आणि त्यामुळेच हा गुन्हा झालेला असल्याने आम्ही सदर हॉटेल चालकास आज रोजी अटक केलेली आहे आणि पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही पुढील तपास करणार आहोत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती बोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर शिव बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक फडोळ तसेच लेखक लेखनिक हवालदार रवींद्र कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल गायकवाड व डीबीच्या पथकाने केलेली आहे. याद्वारे मी आव्हान करतो की अशा अल्पवयीन मुलींना पळवून नेण्यापूर्वी अशा जर की हॉटेल लॉजेसचा कुठे उपयोग होत असेल असं नागरिकांच्या लक्षात येत असेल तर त्यांनी सदरबाबत गोपनीय माहिती पोलीस स्टेशनला द्यावी. आम्ही कुणा कुणाचंही नाव जाहीर न होऊ देता त्याच्यावर कारवाई करू. तसेच राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व हॉटेल लॉजेस चालकांनाही आम्ही वन फोर्टी नाईनच्या नोटिसेस दिलेल्या आहेत की जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये बिलो एटीन मुलीला मुलांना कुठल्याही प्रकारे लॉज उपलब्ध करून देऊ नये, अन्यथा त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल. तसेच काही दाम्पत्य जोडपे जर आपल्याकडे हॉटेल लॉजेसच्या रूमसाठी आलेले असेल तर त्यांचा आधार कार्ड, त्यांची आयडेंटिटी कार्डची शहानिशा करून त्यांच्या मोबाईलवर रिंग देऊन तो मोबाईल चालू असल्याची खात्री करूनच हॉटेलमध्ये रूममध्ये प्रवेश द्यावा, जेणेकरून अशा प्रकारांना आळा बसेल. धन्यवाद.
अटक केलेल्या आरोपीचं नाव?
अटक केलेल्या आरोपीचं नाव आज अटक केलेल्या आरोपीचं नाव रवींद्र युसुफ जाधव, राहणार मोरगे वस्ती, सिद्ध विनायक रोड, वार्ड नंबर सात, श्रीरामपुरा असे आहे. आणि यापूर्वी जो रिमांडमध्ये होता त्या आरोपीचं नाव शुभम राजेंद्र सत्रे असे आहे.
Bureau report, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.